नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र विशेषतः विदर्भ ऑरेंज अलर्ट संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेवीस ते पंचवीस जुलैचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कमी दाब क्षेत्रामुळे पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूरसह बऱ्याच भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. बऱ्याच भागात त्यामुळे शेतपिकाच्या मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा झालेले आहे. मित्रांनो, बंगालच्या खाडीत भुवनेश्वरजवळ निर्माण झालेले हे कमी दाब क्षेत्र अजूनही कायम असून त्यामुळे अजून दोन ते तीन दिवस महाराष्ट्रात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पूर्व आणि पश्चिम विदर्भातील काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहणार आहे. तेव्हा आता तेवीस जुलै रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस राहणार आहे हे पाहूया. मुंबई ते कोकण किनारपट्टीवर सकाळपासूनच मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मुंबई, नाशिक, पुणे, खेड, रत्नागिरी, चिपळूण, सातारा, राजापूर, कोडली, कराड, सावंतवाडी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण हे अतिशय कमी किंवा काही भागात तुरळक स्वरूपात पाऊस राहणार आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भात दुपारनंतर पावसाची शक्यता राहील. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील बुलढाणा, शेगाव, अकोला, खामगाव, वाशिम, कारंजा, यवतमाळ, नेर, दारव्हा, पुसद, दिग्रस, वर्धा, पांढरकवडा, अमरावती, अचलपूर, आर्वी, मोर्शी, परतवाडा, चिखलदरा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि कर्नाटक या राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, चोवीस जुलै रोजी महाराष्ट्रातील पूर्व आणि पश्चिम विदर्भातील काही भाग आणि मुंबई ते कोकण किनारपट्टी भागात पाऊसमान हे जास्त राहणार असून इतर भागात मात्र पाऊसमान हे काहीसे कमी स्वरूपात किंवा उघडीप राहण्याची शक्यता आहे. मुंबई, नाशिक, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच जळगाव, शेगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, कारंजा, यवतमाळ तसेच नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. मात्र दिनांक चोवीस जुलै रोजी पूर्व विदर्भाकरता ऑरेंज अलर्ट राहणार असून नागपूर, भंडारा, गोंदिया, घोटी, उमरेड या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त रायपूर, कानकर, भुवनेश्वर, भोपाल, सिरोंज, सागर, गिरार, ललितपूर या भागाकरता सुद्धा ऑरेंज अलर्ट असून या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहणार आहे. दिनांक पंचवीस जुलै रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील या भागाकरता ऑरेंज अलर्ट राहणार आहे. जसे की नागपूर, गोंदिया, भंडारा, घोटी, उमरेड, साकोली, तुमसर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस असणार आहे. तसेच मुंबई ते कोकण किनारपट्टीवर मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. जसे की पुणे, नाशिक, मुंबई, रत्नागिरी, सावंतवाडी या भागात पाऊस राहणार आहे. तसेच पश्चिम विदर्भातील बहुतांश भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, कर्नाटक, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि छत्तीसगड या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याकरता शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करून काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तसेच यूट्यूब चाहत्यांनो.